Hello, welcome back to my channel. तर आज आपण एकदम क्रिस्पी डोसा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. एकदम अचूक प्रमाण, ह्या प्रमाणामध्ये जर डोस्याचं बॅटर तुम्ही बनवलं तर डोसे क्रिस्पीच होतात. तर पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेले आहेत तीन वाटी इतके तांदूळ. कुठलेही तांदूळ घ्यायचेत, फक्त ते बारीक असले पाहिजे. जाडसर किंवा राशनचे जे आपण तांदूळ वापरतो स्पेशली इडली डोसासाठी ते नाही वापरायचे, कारण इडली आपल्याला सॉफ्ट हवी असते, फ्लफी हवी असते, त्याच्यामुळे आपण ते जाडसर तांदूळ वापरतो. डोसा आपल्याला क्रिस्पी हवा असतो, सो ऑब्व्हियसली आपल्याला कुठलाही बारीक असा तांदूळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मेथीदाणे घालायचे, स्वच्छ धुवून ते भिजत ठेवायचं. दुसरीकडे दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला एक वाटी उडदाची डाळ, त्याच्यामध्ये एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा तुरीची डाळ टाकायची आणि तेही स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे. एक पाच ते सहा तासानंतर भिजल्यानंतर डाळी ज्या आहेत त्या खूप छान भिजलेल्या आहेत, डबल झालेल्या आहेत, इवन तांदूळसुद्धा खूप छान भिजलेले आहेत. आता आपल्याला त्याला चांगलं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदीच कमी पाण्याचा वापर करत बॅटर जे आहे ते आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायचे किंवा मिक्सरला छानपैकी वाटून घ्यायचे. तर डाळी का टाकल्यात मी, चणा डाळ किंवा तूर डाळ? तर चणा डाळ जे आहे त्याच्याने क्रिस्पीपणा येतो, कडकपणा येतो, जिथे आपला डोसा थंड जरी झाला तरी तो पटकन असा चेपत नाही किंवा असा मऊ होत नाही. आणि तूर डाळ जी आहे ती पण फर्मेंटेशनसाठी खूप चांगली असते, त्याच्यामुळे डाळी टाकायच्या, एक एकच चम्मच टाकायच्या. तर इथे आपलं बॅटर जे आहे ते तयार होतं आहे. तांदूळ जे आहे ते वाटून झालेले आहेत, फाईन पेस्ट करायचे त्याचीही, खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, एक दोन दोन तीन तीन चमचे इतकं फक्त पाणी वापरायचं आहे. आणि त्याच पद्धतीने आता आपण डाळीचीसुद्धा पेस्ट तयार करून घेणार आहोत किंवा डाळसुद्धा चांगली वाटून घेणार आहोत. पाणी शक्यतो कमीच घाला, कारण नंतर लागलं तर आपण पाणी घालू शकतो, पण आत्ता जर तुम्ही जास्त पाण्याचा वापर केला आणि जर बॅटर इन केस पातळ झालं तर मग डोसे व्यवस्थित होणार नाही. सो इथे आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित तयार झालं आहे. स्वच्छ असे हात धुवून एक पाच सात मिनटापर्यंत गोल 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 असं व्यवस्थित मिक्स करायचे. हाताची सगळी उष्णता त्या पिठामध्ये उतरली पाहिजे. त्याने फर्मेंटेशनसाठी सुद्धा खूप चांगली मदत होते आणि आपलं पीठसुद्धा हलकं होतं, थोडंसं फ्लफी होतं आणि बॅटर जे आहे ते खूप छान होतं. तर एक पाच सात मिनटापर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, फ्लोई कन्सिस्टन्सी आहे पण असं पातळ असं नाही आहे. आणि झाकण ठेवून द्यायचं आणि रात्रभर फर्मेंटेशनसाठी ते एका साईडला ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी इथे बनवते बटाट्याची भाजी. तर भाज्यांचे बरेच बरेच प्रकार असू शकतात, सगळे आपापल्या आवडीने त्या भाजीमध्ये काहीतरी कमी जास्त टाकत असतात. मी काही नाही, दोन चमचे तेल टाकले, राई टाकले, कढीपत्ता टाकला आहे, मिरची टाकली आहे बारीक अशी चिरून, कांदा टाकला आहे. कांदा लांबट किंवा स्क्वेअर शेपमध्ये जसा आवडतो तसा तुम्ही टाकू शकता. एक कुठेतरी मी हेही वाचलं आहे की कांदा कापण्यावर सुद्धा कांद्याची टेस्ट बदलते. आता हे खरं की खोटं मलाही माहिती नाही आहे ॲक्च्युली, पण कधीतरी मला जाणवतं की लांबट कांदा जो आहे तो जरा वेगळा टेस्ट करतो आणि स्क्वेअर शेपवाले जे कांदे आहेत ते जरा वेगळे टेस्ट करतात, पण मला हे नेमकं खरं माहिती नाही. त्यातच मी आलं लसूण टाकलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे, कोथिंबीर फोडणीमध्ये टाकले आणि तेही चांगलं परतवून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी एक तीन छोटे छोट्या साईजचे असे बटाटे शिजवून घेतले होते कुकरला, ते आपल्याला चांगले असे कुस्करून घ्यायचेत आणि ते त्या फोडणीमध्ये आपल्याला घालायचेत. आणि गॅस जो आहे तो आपल्याला लो फ्लेमला ठेवायचा, नाही तर खालचा कांदा जो आहे तो करपून जाईल बटाटे कुस्करून टाकेपर्यंत. तर इथे सर्व बटाटे जे आहेत ते व्यवस्थित असे कुस्करून टाकून झालेले आहेत. थोडंसं असं मिक्स करून घेते. त्याच्यावरच आपण लगेचच चवीपुरतं मीठ आणि वरून खूप सारी अशी कोथिंबीर टाकायची, छान असं त्याला मिक्स करायचं आणि एक चार मिनटासाठी चांगलं असं त्या भाजीला वाफवू द्यायचं किंवा तसंच ठेवून द्यायचं पॅनमध्ये. तर इथे आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण बॅटर बघू. तर एक साधारण तेरा चौदा तासानंतर आपलं बॅटर इथे मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. अशा पिठाला छान अशा जाळ्या धरल्यात खालून. तर इथे आपलं बॅटर जे आहे ते चांगलं मस्त फर्मेंट झालेलं आहे. आता आपण त्याचे डोसे बनवायला घेऊ. त्याआधी थोडंसं पीठ मिक्स करायचं, असं एकदम फास्ट नाही करायचं, एकदम स्लोली स्लोली एक पाच सहा वेळा फक्त गोल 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 फिरवायचं. चवीपुरतं लगेचच मीठ टाकायचं, मीठ पण व्यवस्थित मिक्स करायचं एक दोन तीन वेळा छान असं फिरवून. आणि पाण्याची गरज आहे का ते बघायचं. तर इथे मला वाटत नाही की पाणी घालायची गरज आहे. डोस्याचं बॅटर असंच असलं पाहिजे फ्लोई कन्सिस्टन्सीचं, पण एकदम घट्ट पण नाही आणि असं एकदम अगदीच पातळ असंही नाही आहे. तर आता आपण पटकन डोसे घ्यायला डोसे करायला आपण सुरुवात करूया. तर इथे मी वापरणार आहे कास्ट आयरनचा तवा. कुठलाही डोसा जर आपल्याला क्रिस्पी बनवायचा असेल तर त्यासाठी तवा जो आहे तो लोखंडी किंवा कास्ट आयरन म्हणजे भिडाचा जो तवा असतो तोच लागतो. नॉनस्टिकच्या तव्यावर कधीच डोसे कुरकुरीत होत नाही. कुरकुरीत डोसा कधी होतो? जेव्हा तो तव्याला चिकटणार तेव्हाच तो कुरकुरीत होणार. तो जर चिकटणारच नाही तर तो कुरकुरीत होणारच नाही. तर इथे हा कास्ट आयरनचा तवा आहे, खूप सारे मार्केटमध्ये मिळतात, तो एक घेतलेला होता मी. आणि जसा आपल्याला हवा आहे तसा डोसा आपल्याला घालायचा आहे, पातळ जाड असा. वरून तेल, तूप, बटर आपल्याला जे आवडतं ते टाकायचं थोडंसं. एखादा जर मसाला आवडत असेल किंवा गन पावडर साऊथ इंडियनमध्ये वापरतात ते जर आवडत असेल तर तेही टाकू शकता. माझ्याकडे आता बनवलेली रेडीमेड नव्हती त्याच्यामुळे मी काही टाकलं नाही आहे आणि दुसरा मसाला मी काही शक्यतो वापरत नाही, त्याच्यामुळे फक्त तेल टाकलं आहे आणि लो फ्लेमला ह्या तव्यावर तरी मी जो तवा वापरते त्या तव्यावर डोसा जो आहे तो अलगद उचलला जातो, म्हणजे त्याला जास्त पळीने उचलायची गरजच लागत नाही. एक साधारण एक तीस चाळीस सेकंदानंतर भाजी आपल्याला लावून घ्यायची आहे. आवडत असेल तर आतमध्ये लावायची, नाहीतर मध्ये एका प्लेटमध्ये बाजूला ठेवून द्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता डोसा जो आहे तो आता अलगद उचलायला सुरुवात झालेली आहे. मी काहीच केलेलं नाही आहे, तो आपोआप उचलला जातो आहे. तर कास्ट आयरनच्या तव्याची ही एक खरी गंमत असते की तुम्हाला जास्त काही कष्ट करावे लागत नाही डोस्यासाठी. तर एक साधारण एक दीड मन मिनटानंतरच डोसा जो आहे तो आपला अलगद उचलला जातो. इवन तुम्ही बघू शकता मी जरा स्पीड पटकन अशी फोर एक्स टू एक्सला अशी वाढवून ठेवली आहे, कारण ते पटापट तुम्हाला बघायला मिळेल. असा जरा बराच वेळ जातो आणि व्हिडिओ तसाच मग ते ब्लँक होऊन जातो. तर इथे बघितलं डोसा आपोआप असा छान असा उचलला जातो आणि इथे आपला एक डोसा तयार झालेला आहे, मस्त असा एकदम क्रिस्पी. आता आपण अजून एक दुसरा डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. त्याच्यामध्ये भाजी वगैरे काही टाकत नाही, फक्त प्लेन एक डोसा फक्त बनवून दाखवते. तर तवा आपला कडकडीत गरम होता आधीच्या डोस्यामुळे, त्याच्यावर थोडंसं पाणी असं टाकले जेणेकरून थोडासा तो तवा जो आहे तो थंड होईल आणि जे बॅटर आपण टाकू वरून ते चिपकून बसेल आणि व्यवस्थित आपल्याला ते पसरवता येईल. त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं तेल टाकलं तरीही चालतं. अजून एक डोसा इथे मस्तपैकी पसरवून घेते. आवडीनुसार थोडंसं तेल आणि तोही आता आपोआप उचलेल. तर एक साधारण एक दीड मिनटं लागतो डोसा व्यवस्थित चांगला असा स्वतःचा स्वतः उचलून घ्यायला. तर हा जो डोसा आहे तो मी बनवला होता गेल्या रविवारी आणि दर रविवारी माझ्या घरी तरी साऊथ इंडियन काही ना काहीतरी होतंच, मग ते काहीही असो, आप आप्पे असो, अप्पम असो, डोसा असो, इडली असो, काहीही असो. भरपूर घरांमध्ये असं असतं की रविवार म्हटलं की साऊथ इंडियन काहीतरी हवं, म्हणून म्हटलं की कधीही आपण साऊथ इंडियन काही केलं तर त्याचा व्हिडिओ जो आहे तो शनिवारीच टाकायचा, जेणेकरून एखाद्याला जर बनवायचा असेल तर तो पटकन दिसेल यूट्यूबला पण आणि कोणाला आवडलं तर ते ट्रायसुद्धा करू शकतात. तर इथे हा डोसा जो आहे तोही मस्त तयार झाला आहे. अगदी पेपरच्या वजनासारखा डोसा आहे, म्हणजे काहीच वजन नाही आहे, इतका हलका फुलका डोसा तयार झालेला आहे. लहान मुलं दोन तीन आरामात खाऊ शकतील असे. तर मस्त असे डोसा, बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी इथे रेडी झाली आहे.